नमस्कार, मी कृतिका कदम, abnine TV Marathi news चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. शिंदे फडणवीस आणि Raj Thackeray यांच्यामध्ये 1.5 तास बैठक पार पडली. महायुतीमध्ये मनसे सहभागी होण्याचे चित्र, अशी सूत्रांनी दिली माहिती. दक्षिण मुंबईतून अमित ठाकरे लढण्याची शक्यता. ऋतुराज गायकवाड यंदा CSKचा कर्णधार होणार. निवडणूक रोखेसंदर्भात स्टेट बँकेचे विस्तृत प्रतिज्ञापत्र. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं सेनेच्या आमदार आणि खासदारांसोबत मार्गदर्शनात्मक बैठक. चक्की पिसिंग म्हणणारे आता किसिंग करतायत, अंबादास दानवेंची Raj ठाकरेंवर बोचरी टीका. उद्धव ठाकरेंनी देशाच्या पंतप्रधानांना औरंगजेब म्हणून टीका करणे हा देशद्रोह, मुख्यमंत्री eknath shinde. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा abnine TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.